मी डॉक्टर सई. योग साधनामध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण पोटावरची, मांड्यावरची, कमरेवरची, त्याच्यासोबत दंडावरची सुद्धा चरबी कमी होण्यासाठी अगदी सोप्या अशा काही एक्सरसाइज बघूया. तर सुरुवात करूया व्हिडिओला. पहिल्या एक्सरसाइजमध्ये थोडंसं वॉर्मअप पण होईल आणि एक्सरसाइज पण होईल. तर आपले हात असतील कमरेवर, एका साईडला जेवढं शक्य असेल तेवढं टर्न व्हायचं आहे, पाय उचलायचे नाही आहेत. 1 1 2 2 3 3 4 4 5 5 असे 20-20 राऊंड करायचे. दुसरी एक्सरसाइज बघू. हात कमरेवरच आहेत आणि एक पाय असा मागे घ्यायचा आहे. 1 1 2 2 3 3 4 4. यामुळे साईडची फॅट ही स्ट्रेच होते आणि उत्साह येतो, स्टॅमिना वाढतो या एक्सरसाइजमुळे आणि पायांच्या सगळ्या मसल्स या स्ट्रॉंग होतात आणि मांड्यांवरची फॅट वगैरे कमी होण्यासाठी या एक्सरसाइजची मदत होते. 8 8 9 9 10 10. अगदी सोप्या आहेत ह्या एक्सरसाइज. आता ही जी एक्सरसाइज केली आपण, तर पुढच्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला याच्यासोबत हातांची पण हालचाल करायची आहे. 1 1 2 2 3 3 4 4 5 5 6 6 7 7 8 8 9 9 10 10. तर थोडक्यात म्हणजे या एक्सरसाइज ज्या आपण बघतोय त्यामध्ये पोटाचा भाग स्ट्रेच होतो, मांड्यांचा भाग स्ट्रेच होतो, हाताचे दंडसुद्धा स्ट्रेच होतात. त्यामुळे या सगळीकडची फॅट कमी होऊन ओव्हरऑल बॉडीचं वेट कमी होण्यासाठी या एक्सरसाइजची मदत होते. आता आपण त्रिकोणासन या आसनामध्ये एक व्हेरिएशन बघत आहोत. तर सर्वप्रथम एका साईडला आलो आहेत आपण, आपले दोन्ही हात आपल्या बाजूला, एक पाय बाजूला घेतला आहे, जो पाय आपण बाजूला घेतला आहे त्याला वळवून घ्यायचं आहे. आता एक पाय सरळ राहणार आहे, या पायाला फोल्ड करायचं नाही आणि या पायाच्या मांडीचा भाग आपल्याला जमिनीशी पॅरलल येईपर्यंत म्हणजे काटकोनात येईपर्यंत खाली जायचं आहे. म्हणजे सरळ पाय राहिल्यामुळे या पायावर ताण येईल आणि आपण या पायाला फोल्ड केलं आहे खूप खालीपर्यंत, त्याच्यामुळे या पायाच्या मांडीवर सुद्धा त्याचा ताण येईल. दोन्ही हात वरती, श्वास सोबत हा मांडीचा भाग जास्तीत जास्त खाली, आपला हात आपल्या पायाच्या समोर समोर बघायचं आहे, हाताचा तळवा सुद्धा समोरच्या बाजूला आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत वरती यायचं आहे, पाय पुन्हा टर्न करून घ्यायचा आहे आणि जवळ यायचं. याला म्हणतात उत्थित त्रिकोणासन. तर याचे तुम्हाला आत्ता जसं मी 10 सेकंदसाठी होल्ड केलं तसे 10-10चे 3 राऊंड किमान करायला आवश्यक आहे. आता दुसऱ्या साईडनी परत आपण एका साईडला आलोय. आता आपण डावा पाय घेतला आहे बाजूला, दोन्ही हात आपले बाजूला आहेत, डावा पाय टर्न करून घ्यायचा आहे. उजवा पाय एकदम सरळ असेल, डावा पाय पूर्णपणे जमिनीशी काटकोनामध्ये आणायचा आहे, समोर बघायचं आहे आणि हाताचा तळवा सुद्धा समोर असणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत वरती, पाय सरळ, श्वास सोडत हात खाली. तर हा उत्थित त्रिकोणासनचा जो प्रकार पाहिला आपण, त्यामुळे पूर्ण मांड्यावर अगदी प्रचंड प्रमाणात ताण येतो आणि एक पाय आपण सरळ ठेवला आहे त्याच्यामुळे त्या पायावर सुद्धा तेवढाच ताण येतो. तर मांड्यावरची फॅट कमी करण्यासाठी हे अगदी उपयुक्त आसन आहे. पुढे बघूया आपण काय करायचं आहे. ताडासनचं एक व्हेरिएशन करतोय आपण. आपले दोन्ही हात आधी सरळ घ्यायचेत, एकमेकांमध्ये हातांना लॉक करायचं आहे. आता आधी दोन्ही हात वरच्या बाजूला स्ट्रेच करायचे जेवढे शक्य असतील तेवढे, आणि पायाच्या बोटावर यायचं आहे. थोडंसं 5 सेकंद होल्ड करायचं आहे. त्याच्यानंतर एका साईडला जेवढं शक्य असेल तेवढं टर्न व्हायचं आहे. पाय मात्र सरळ असावेत. पूर्ण आपला एक साईडची फॅट यामुळे स्ट्रेच होतीये, पण हे करत असताना कोपर सरळ आणि समोर बघायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत वरती, पुन्हा वरच्या बाजूला 5 सेकंदासाठी स्ट्रेच करायचे. 1, 2, 3, 4, 5. पाय खाली आणि दुसऱ्या साईडला हात कोपरामध्ये सरळ ठेवून जास्तीत जास्त बेंड व्हायचं आहे. समोर बघायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेत वरती, श्वास सोडत हात खाली. तर हे 10 सेकंडचे 3 राऊंड एका डायरेक्शननी, 3 राऊंड दुसऱ्या डायरेक्शननी करणं अगदी आवश्यक आहे जर आपल्याला चांगला परिणाम पाहिजे असेल तर. आता एक शेवटची एक्सरसाइज बघू. यामध्ये पूर्ण शरीरातल्या कॅलरीज बर्न होण्यासाठी याची मदत होते. यामध्ये आपण पाय आणि हात दोन्हीची हालचाल करतोय. थोडेसे पाय बाजूला, पाय एक वरती घ्यायचा आहे. 1 1 2 2 3 3 4 4 5 5 6 6. अतिशय उत्साही वाटतं या एक्सरसाइजने. शिवाय बॉडीचा स्टॅमिना पण वाढतो, कॅलरीज पण बर्न होतात, हाताचे सुद्धा हालचाल झाल्याने हातावरची फॅट, पायावरची फॅट, पूर्ण शरीरावरची फॅट कमी होण्यासाठी याची मदत होते. हे तुम्ही 25-25चे 2 राऊंड पण करू शकता. हळूहळू तुमच्या सवयीप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर अशा ह्या एक्सरसाइज ज्या थोड्याशा मजेशीर पण आहेत, थोडासा उत्साह निर्माण करणाऱ्या पण आहेत, स्टॅमिना पण वाढवणाऱ्या आहेत आणि आपल्या शरीराच्या कॅलरीज बर्न करून शरीरावरची, पोटावरची, मांड्यावरची आणि हाताची म्हणजे दंडावरची सुद्धा फॅट यांनी कमी होते. तर असा हा अगदी साध्या एक्सरसाइजचा असलेला व्हिडिओ तुम्ही सगळ्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.